डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे ऑपरेशन सिंदूर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सात मे दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात ऑपरेशन सिंधूवरती भाष्य करणारी आणि ऑपरेशन सिंधूची भूमिका मांडणारी आजची ही वात्रटिका, जी भूमिका भारताने जगासमोर मांडलेली आहे त्या भूमिकेला शब्दबद्ध करण्याचा हा प्रयत्न आणि त्यावरती भाष्य करणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर काही पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही. ऑपरेशन सिंदूर काही पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही. दहशतवादाचा बिमोड करायचा आहे ही काही भारताची बढाई नाही. दहशतवादाचा बिमोड करायचा आहे ही काही भारताची बढाई नाही. ही काही भारताची बढाई नाही. हा दहशतवाद्याविरुद्धचा लढा आहे, हा पाकिस्तान विरुद्धचा लढा नाही हे सांगणार पहिलं कडवं पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूर काही पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही. ऑपरेशन सिंदूर काही पाकिस्तान विरुद्धची लढाई नाही. आम्हाला दहशतवादाचा बिमोड करायचा आहे ही काही भारताची बढाई नाही. आम्हाला दहशतवादाचा बिमोड करायचा आहे ही काही भारताची बढाई नाही. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि दुसरं कडवं ऑपरेशन सिंदूर आणि सिंदूर नंतर. ऑपरेशन सिंदूर आणि सिंदूर नंतर आणखीही मोठे काही घडू शकते.
ऑपरेशन सिंदूर आणि सिंदूर नंतर आणखीही मोठे काही घडू शकते. दहशतवाद्यांच्या पाठीराख्यांची आता कायमची खोड मोडू शकते. दहशतवाद्यांच्या पाठीराख्यांची आता कायमची खोड मोडू शकते. आता कायमची खोड मोडू शकते. पुन्हा एकदा शेवटचं आणि दुसरं कडवं. ऑपरेशन सिंधू आणि सिंदूर नंतर, ऑपरेशन सिंदूर आणि सिंदूर नंतर आणखीही मोठे काही घडू शकते. दहशतवाद्यांच्या पाठीराख्यांची आता कायमची खोड मोडू शकते. आता कायमची खोड मोडू शकते. आता कायमची खोड मोडू शकते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं ऑपरेशन सिंदूर. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.